खरं म्हणजे आपण पाहतोच आहे की संपूर्ण महाराष्ट्रात, जामनेरच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामुळे महाराष्ट्रामध्ये अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास गेलेला आहे, उत्पन्न बुडालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे हमी भाव जाहीर केलेले आहे त्या हमी भावाने कोणतंही शेतकरी उत्पन्न विकू शकत नाही, म्हणून त्या मालाला भाव द्यायलाच पाहिजे. आणि दुसरा विषय होता आपल्या जळगावपुरती जर म्हटलं तर केळीचा विषय. केळीचा विषय अक्षरशः मातीमोल भावाने केळी खरेदी केली जाते, याच्यावर सुद्धा काहीतरी बंधन का घालायला पाहिजे. शेतकरी कष्ट करतो, मोठ्या आश आशेने पाहतो की आपल्याला उत्पन्न येईल आणि त्या उत्पन्न आल्यानंतर सुद्धा भाव मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. याचाही विचार व्हायला पाहिजे, तशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि सरकारने मोठे मोठे आश्वासनं दिले होते की आम्ही सातबारा कोरा कोरा कोरा, एकदा आणि तीनदा, मग एकदा तर करा आमचा सातबारा कोरा. तर ह्या अशा सगळ्या विषयांवर हा विचार व्हायलाच पाहिजे. पण पण ह्या सरकारला झोप लागलेली असल्यामुळे त्यांना जागं करण्याचं काम करावं लागत आहे. सरकारने मोठ्या जोरात सांगितलं होतं, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी ही चांगल्याच पद्धतीने साजरी होईल. दिवाळीमध्ये सगळं दिवाळा निघालेलं आहे आणि अजूनसुद्धा काही भेटत नाही आहे. तर याचा सगळ्यांचा विचार व्हायला पाहिजे. आणि जर विचार केला तर शेतकरी त्रस्त आहे आणि शासन त्यांच्याच कामामध्ये मस्त आहे. तर त्यांना जाग आणण्यासाठी आपण सगळ्यांनी लवकरच एक आक्रोश मोर्चा आयोजित केला जाणार आहे. त्या आक्रोश मोर्चाला आपण सर्व कामं बाजूला ठेवून एकदा त्या आक्रोश मोर्चासाठी तास दोन तास द्या की जेणेकरून ह्या सरकारला खळबळून जाग यायला पाहिजे. नाही तर ह्या सरकारला घरी पाठवण्याशिवाय पर्याय राहणार नाही. परंतु हे केव्हा होणार आहे, शेतकरी जेव्हा जागृत होणार आहे तेव्हा. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे, आप म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की आम्ही लवकरच जो मोर्चा काढणार आहे त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आणि आपल्यासाठी आदरणीय बच्चू कडू, उन्मेष दादा वगैरे सगळेजण नागपूरला भव्य असं मोर्चा काढून रस्ता रोको करून सरकारला जेरीस आणताय. आमचा त्या मोर्चाला सुद्धा, त्या आंदोलनाला सुद्धा पाठिंबा आहे आणि आपणही त्याच पद्धतीने ते आंदोलन करून या शासनाला जागा करण्याचं काम करू. त्याच्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावं एवढंच आव्हान आणि विनंती करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
किसान हा एक कृषीप्रधान देश आहे. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. हा काही आतंक आतंकवादीमधला नाही आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा गेल्या गेल्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाण्याची अतिशय निसर्गाची किमयाने शेतकरी हा ठार झालेला आहे. परंतु हे दोघंही मेन नेते म्हणतात, फडणवीस म्हणतात आणि एकाही शेतकऱ्याच्या एवढा सात आठ जिल्हे आपला आपला जळगाव जिल्हा सुद्धा बाधित झालेला आहे, नाका करून गेलेला आहे.
एकावी पंतप्रधान आपल्या आजपर्यंत जे आले मुंबईला आले, बृहन्मुंबई हलवले आले, पण शेतकऱ्याचे आसू त्यांना दिसले नाही. अमित शहा बी आले, बृहन्मुंबई हलायला आले, कसं कॅबेज करायचं वा, पण शेतकऱ्याचे आसू यांना दिसत नाही. आणि मार म्हणता कृषी प्रधान देश है हमारा, हम किसानों के साथ है. कोणतं साथ आहे? आत्महत्याचे प्रमाण एवढं वाढत आहे. मान्य कोर्ट सुद्धा आता त्याच्यावर आदेश देत नाही. बच्चू भाऊकडून आंदोलन काढलं, तिथे कोर्टाच्या हालचाली केल्या, कसं कसं चालू आहे, काय चालू आहे. यांनाच मी मागच्या चौदा ऑगस्टला भाषण दिलं होतं की यांना शेतकरी नको, ते संपुष्टातच आणलं, यांना संपवायच्या मागे आहे. त्यानंतर रक्षा खडसे या नात्यानं लोकसभेच्या त्या म- याच्यातले पंतप्रधान योजनेतनी सप्टेंबरमध्ये एवढे आ, जळगाव जिल्ह्यात पाऊस झाला, माझे टमाट्याचा दोनशे त्रेपन्न तीन एक पूर्ण खलास झालाय, तीन चार लाखात गेलोय. फक्त हे मोदीचा वाढदिवस येतात, पक्ष मोठा करतात आणि एकाही शेतकऱ्याच्या शेतात हे जामनेर तालुक्यात आलेली नाही. जामनेर तालुक्यात चार पाच दिवस फिरले, फक्त पक्ष मोठा करायचा, कृषीप्रधान देश नाही. शक्तीपीठ पाहायचं, रेल्वे कशी अ, प- रूट पास करतील हे पाहायचं, फक्त कमिशन चालू द्यायचे. गरिबाची ते अन्नदाता रेल्वे पीजी गाडी होती ते सुद्धा बंद केले रक्षा खडसेनं त्यांनी का को- दिल्लीच्या लोकांनी. पण शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही, शेतकरी मरतोय अतिवृष्टीनं, त्याच्यासुद्धा या संवेदना नाही. अठ्ठ्याण्णव तेवीस पाचशे नव्वद पाचशे नव्वद बऱ्याच वेळा मी फोन करतो तो तो पी एस बोलतो, तुम्ही कुठले आणि काय असं तुमच्या संकटमोचकला सांगा. अरे म्हटलं तो आमचा संकटमोचक नाही, तो तुमच्या पक्षाचाच आहे, पण शेतकऱ्याचा नाही आहे. शेतकरी मरतोय आज, मरतोय मरतोय, त्यांना वाचवायला पाहिजे, यांचं काम आहे. मार म्हणता वा वा वा, शेतकऱ्याचा आम्ही भक्कम आधार आहे. कोणता आधार आहे? इकडे म्हणता सरसकट सरसकट लोक इतके संभ्रमात पडले शेतकरी. तहसीलदाराकडे येवा, तो सांगतो त्याच्याकडे, तो सांगतो त्याच्याकडे, कोणी आधार क्रमांक आणतो तर ते सुद्धा घेतलं जात नाही. हे जामनेरची स्थिती आहे. जसं सामायिक बोज हे सहकार खात्याकडून बसवले जातात, यांच्याकडे अहवाल आले विभाग आयुक्ताचे, घडीक पाठवतात सहकार खात्याकडे, घडीक पाठवतात इथे. यांच्याच तहसीलदाराकडून माहिती अधिकारात कारवाई कशी झालेली आहे, कसे संबंध पुरावे माझं सगळे आहेत, पण शेतकऱ्याला मुद्दाम आड आणतात. तसंच शेततळ्यामध्ये जामनेर तालुक्यात भ्रष्टाचारावर एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीबरोबर शेततळे गोंडखिल्ला कार्यक्रम झाला, ते सुद्धा माझं पुरावे आहेत. तिथे कलेक्टरची प- हजेरी, तहसीलदारची हजेरी, लोकप्रतिनिधीची हजेरी, सगळ्यांची हजेरी. आणि ज्या वेळेला बच्चू भाऊ आम्ही शेतकरी आंदोलन म्हणून सतरा नऊ पंचवीस रोजीला गेले, पण कलेक्टर साधं निवेदन घ्यायला आलेले नाही शेतकरी म्हणून. तो आमच्या संघटनेत पाच सहा लोक जाणार होते, पण त्याला कोणीतरी लोकप्रतिनिधी दाबतात किंवा लोकप्रतिनिधीच्या याच्यावर अधिकारी काम करतात आहे. शेतकऱ्याला संपवत आहे, संपवता संपवताच आहे. अतिशय वाईट परिस्थिती मित्रांनो, सगळे एक व्हा. जर एक नाही झाले तुम्हाला हे पाकिस्तानमध्ये रवाना करून टाकतील एक दिवस हे.